मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत परस्पर संमतीने घटस्फोट म्हणजे divorce बाय mutual consent. मित्रांनो, घटस्फोट दोन प्रकारे घेता येतो. एक असतो mutual consent आणि दुसरा असतो कंटेस्टेड केसमध्ये. तर मित्रांनो, कंटेस्टेड केसमध्ये काय असतं की पती किंवा पत्नी या दोघांपैकी कोणीतरी पती पत्नीविरुद्ध घटस्फोट मागतो किंवा पत्नी पतीविरुद्ध घटस्फोट मागते. त्यासाठी कारण वेगवेगळे असतात. क्रुएल्टी असते, अडल्टरी असते किंवा एखादा असा आजार की या आजारामधून एखादा व्यक्ती बरा होणार नाही अशा प्रकारचा आजार. त्याचबरोबर एखाद्याची सिव्हिल डेथ म्हणजे तो सात वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून दिसून आलेला नाही, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कारणामुळं कंटेस्टेड केस दाखल करून घटस्फोट घेता येतो. दुसरा जो प्रकार असतो तो म्हणजे divorce बाय mutual consent. यामध्ये काय असतं की विशेष असं कुठलं कारण नसतं की या कारणामुळं घटस्फोट घेता येतो. यामध्ये कुठलंही कारण असू शकतं, एकमेकाचे विचार जुळत नाहीत किंवा याला असं स्पेसिफिक असं काही कारण नसतं की त्यामुळं mutual divorce घेता येतो. आज आपण याबद्दलच माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी advocate tanaji waghmare. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे जे कमेंट आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. या mutual divorce मध्ये काय असतं की अर्जदार दोन असतात, पती आणि पत्नी. मित्रांनो, हा divorce बाय mutual consent कसा घेता येतो तर hindu marriage act एकोणीसशे पंचावन्नच्या कलम तेरा बी नुसार आपल्याला mutual consent नं घटस्फोट घेता येतो. यामध्ये घटस्फोट दाखल करण्यासाठी आपल्याला विशेष असे काही डॉक्युमेंट्स लागत नाहीत, ज्यामध्ये केवळ चार गोष्टींची आवश्यकता असते. ते म्हणजे एक तुमचं marriage कार्ड म्हणजे लग्नपत्रिका, दुसरं असतं लग्नामधले फोटो, तिसरं तुमचं आधार कार्ड दोघांचंही, आणि चौथी गोष्ट म्हणजे एक पासपोर्ट साईज दोघांचा फोटो. केवळ या गोष्टीवर तुम्ही mutual consent नं divorce घेऊ शकता. तर आता हा घटस्फोटाचा अर्ज कुठं दाखल करू शकतो तर यामध्ये ज्या ठिकाणी कौटुंबिक न्यायालय आहे अशा ठिकाणी दाखल करू शकता. त्याला इंग्लिशमध्ये फॅमिली कोर्ट असं म्हटलं जातं. किंवा तुमच्या भागातलं जे सिनियर डिव्हिजन आहे त्या सिनियर डिव्हिजनच्या ठिकाणी तुम्ही mutual consent नं घटस्फोट घेण्यासाठी अर्ज दाखल करू शकता. या दोन्हीपैकी एक कोर्ट ज्या ठिकाणी आहे अशा ठिकाणी आपण घटस्फोट दाखल करू शकतो. आता ह्याच्यासाठी जे ज्युरिडिक्शन आहे तेही सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर यामध्ये ज्युरिडिक्शन तीन ठिकाणच्या ज्युरिडिक्शनमध्ये आपल्याला घटस्फोट दाखल करता येतो. यामध्ये लग्न झालेलं ठिकाण, दुसरं पती किंवा पत्नी ज्या ठिकाणी राहतात अशा ठिकाणी, किंवा ते शेवट ज्या ठिकाणी राहिलेले आहेत अशा ठिकाणी घटस्फोट दाखल करता येतो. आता mutual consent नं घटस्फोट दाखल करण्यासाठी महत्त्वाच्या कंडिशन्स काय आहेत तर त्यामध्ये पती आणि पत्नी एक वर्षापासून विभक्त राहत असले पाहिजेत. विभक्त राहत असले पाहिजेत म्हणजे काय, तर या पाठीमागच्या एक वर्षापासून म्हणजे ज्यावेळेस आपण अर्ज दाखल करतो घटस्फोट मिळण्यासाठी त्याच्या अगोदर एक वर्ष कमीत कमी ते सेपरेट राहायला पाहिजेत. म्हणजे त्यांनी त्यांची कधीही भेट झाली नसायला पाहिजे, ते एकत्र राहिले नसायला पाहिजेत. अशा वेळेसच हा आपल्याला घटस्फोटाचा अर्ज दाखल करता येतो. आता या घटस्फोटाचा अर्ज दाखल करतानाची जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर काय आहे, यामध्ये आपण दिवाणी दाव्यामध्ये जी प्रोसिजर असते त्याप्रमाणेची प्रोसिजर असते. हा घटस्फोटाचा अर्ज आपण दाखल करत असताना अर्जाबरोबर तुम्ही तुमची लग्नपत्रिका म्हणजे marriage कार्ड, लग्नातील फोटो, त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो या गोष्टींची आवश्यकता असते. हा अर्ज दाखल करत असताना या दोन्ही पार्टीजना सेपरेट वकील देण्याची आवश्यकता नाही. दोन्ही पार्टीमध्ये मिळून एक वकील दिला तरी चालतो किंवा प्रत्येकजण सेपरेट वकील देऊ शकतो. पण जनरली दोघांमध्ये एका विधिज्ञाकडे काम जर दिलं तर ते काम हाताळण्यासाठी सोपं जातं. त्यामुळं त्या वकिलांना एका व्यवस्थितपणे काम करता येतं, त्याच्यामध्ये नवीन प्रश्न उद्भवत नाहीत. त्यामुळे तुमचे जे दोघांचे प्रश्न असतील ते एक जणाजवळ एका विधिज्ञाकडे बोलल्यानंतर ते विधी तुमचं सहजासहजी समाधान करू शकतात, त्यामध्ये अडचणी येणार नाहीत. तर हा घटस्फोटाचा अर्ज दाखल करत असताना त्या अर्जाबरोबर पती आणि पत्नी या दोघांचे ॲफिडेविट दाखल करावं लागतं. त्या ॲफिडेविट दाखल करत असताना त्यांचं असं कुठलं ॲग्रीमेंट झालेलं आहे की त्या ॲग्रीमेंट आधारे त्यांनी घटस्फोट घेण्याचं ठरवलेलं आहे याबद्दलची प्लीडिंग त्या अर्जामध्ये करणं आवश्यक असतं. त्यामध्ये जे ॲग्रीमेंट झालेलं आहे म्हणजे मेंटेनन्ससाठीचा जो कायमस्वरूपी खर्च आहे, मग तो लाख, दोन लाख, चार लाख जसं पार्टी ठरवील त्याप्रमाणे तो खर्च असतो. तर तो अर्ज दाखल करताना खर्च पत्नीला द्यायचा आहे, अर्ज दाखल झाल्यानंतर काही दिवसांनी द्यायचा आहे याबद्दलचं त्यामध्ये तुम्हाला ॲफिडेविटमध्ये सांगावं लागतं, त्या अर्जामध्ये सांगावं लागतं, त्याचं ॲफिडेविट त्याप्रमाणे आपल्याला द्यावं लागतं. असं ॲफिडेविट त्या दोघांनी देणं आवश्यक असतं. आणि कुठल्या कारणांमुळं ते एकमेकांपासून विभक्त होत आहेत त्याबाबतचं एक स्पष्टीकरण आपल्याला त्या अर्जामध्ये देणं महत्त्वाचं असतं. त्यामध्ये स्पेशल अशी कारणं काही नसतात, केवळ एकमेकांचे विचार जुळत नाहीत किंवा एक ते एकत्र राहू शकत नाहीत या अशा कारणावरूनही mutual divorce घेता येत असतो. त्यामुळं याबाबतची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर त्यांना अपत्य जर असतील तर त्या अपत्याची कस्टडी या घटस्फोटानंतर कोणाकडे ठेवणार आहे याबद्दलचं विवेचन त्यामध्ये करणं गरजेचं असतं. त्या मुलांसाठीची काय सोय करण्यात आलेली आहे याबद्दल त्याच्यामध्ये लिहिणं आवश्यक असतं. बऱ्याच केसेसमध्ये mutual घटस्फोट होत असताना ज्या केसेसमध्ये अपत्य नसतात अशा केसेसमध्ये mutual divorce होण्याचं प्रमाण हे जास्त असतं. त्यामुळं mutual divorce घेत असताना केवळ पत्नीला किती रक्कम द्यायची याबद्दलचं विवेचन त्यामध्ये करणं आवश्यक असतं. आणि तसं विवेचन करणं दोन्ही पार्टीसाठी एक सिक्युरिटी म्हणून अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं या सर्व फॅक्ट्स आपण आपल्या अर्जामध्ये नमूद करणं आवश्यक असतं. अर्ज दाखल झाल्यानंतर मेहरबान कोर्टासमोर दोन्ही अर्जदार ज्यावेळेस हजर होतात त्यावेळेस या दोन्ही अर्जदारांना सहा महिन्याचा कुलिंग पिरियड दिला जातो.
याचं कारण असं असतं की कुलिंग पिरियड म्हणजे त्या दोघांनी जर घाई गडबडीमध्ये हा mutual consent नं divorce घेण्याचं ठरवलेलं असेल आणि सहा महिन्याच्या पिरियडमध्ये त्यांच्यामध्ये काही समेट होण्याची शक्यता आहे का किंवा त्यांचे काही विचार बदलतील का, या कारणासाठी हा सिक्स मंथचा कुलिंग पिरियड त्यामध्ये कायद्यानुसार दिलेला आहे. बऱ्याच केसेसमध्ये असं असतं की दोन्ही अर्जदार बऱ्याच वर्षांपासून म्हणजे दोन वर्ष चार वर्षापासून विभक्त राहत असतात, ते एकत्र आलेले नसतात. त्यामुळं अशांना काही काही वेळेस कुलिंग पिरियडची आवश्यकता नसते. त्यामुळे त्यांना कुलिंग पिरियड वेव ऑफ करण्यासाठीचा अर्ज मेहरबान कोर्टाकडे द्यावा लागतो आणि हा जर अर्ज मेहरबान कोर्टानं मंजूर केला तर त्यांना सहा महिने जो वेटिंग पिरियड आहे, म्हणजे आपण त्याला कुलिंग पिरियड म्हणतो, तो कुलिंग पिरियड न देता मेहरबान कोर्ट घटस्फोट देऊ शकतं. आता याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे ज्यामध्ये अमरदीप सिंग विरुद्ध हरवीन कौर बारा नऊ दोन हजार सतरा रोजी हे जजमेंट झालं. या जजमेंटमध्ये सन्माननीय सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की ज्यावेळेस अशी काही गोष्ट असेल, अशी काही एखादी अडचण असेल, म्हणजे या दोघांपैकी कोणाला तरी दुसरं लग्न करायचं असेल, त्याबाबतची अर्जन्सी असेल किंवा हे एक वर्षापेक्षा जास्त काळ सेपरेट राहिलेले आहेत आणि यांना लवकरात लवकर विभक्त व्हायचं आहे, त्यामुळेही त्यांना हा जो सिक्स मंथ्स कुलिंग पिरियड आहे हा कुलिंग पिरियड देण्याची गरज नाही. ते six months cooling period waive करून घटस्फोट घेऊ शकतात. आता हे सिक्स मंथ्स कुलिंग पिरियडचं ॲप्लिकेशन दिल्यानंतर कोर्ट ते ॲप्लिकेशन मंजूर करतं. जनरली नाईंटी नाईन पर्सेंटमध्ये अशा प्रकारचं जे ॲप्लिकेशन असतं ते मंजूर होत असतं. हे ॲप्लिकेशन मंजूर झाल्यानंतर दोन्ही पार्ट्यांनी त्यांच्या त्यांचं जे ॲग्रीमेंट आहे ते ॲग्रीमेंट पूर्ण करायचं असतं. ॲग्रीमेंट पूर्ण झाल्यानंतर त्याच्याबद्दलचं ॲफिडेविट दोघांनी कोर्टामध्ये दाखल करणं आवश्यक असतं आणि हे ॲफिडेविट दाखल केल्यानंतर कोर्ट दोघांना समोर बोलून त्यांच्यामध्ये काही compromise होते का याबद्दल विचारणा करू शकतं. ज्यावेळेस कोर्टाची खात्री पटली की बाबा हे आता काही एकत्र राहू शकत नाही आणि यांचं पूर्ण मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग झालेलं आहे, त्यांच्यामध्ये एम ओ यू झालेला आहे आणि त्यामुळं ह्यांना सेपरेट करण्यासाठी कुठलीही अडचण नाही, अशा परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सन्माननीय कोर्ट त्यांचा घटस्फोट मंजूर करतं आणि त्यांना सेपरेट राहण्याची मुभा मिळते. मित्रांनो, बऱ्याच केसेसमध्ये असं घडतं की दोन्ही पार्ट्या काही काही वेळेस स्टॅम्पवर घटस्फोट घेतात. अशा प्रकारचा घटस्फोट हा कायद्यानं मान्य नाही किंवा तो कायदेशीर नाही, तो बेकायदेशीर घटस्फोट आहे. घटस्फोट घेण्यासाठी तुम्ही section तेरा बी खाली बाय mutual consent divorce घेऊ शकता किंवा सेपरेटली तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन कोर्टामध्ये दाखल करून घटस्फोट मिळण्याबाबतचा अर्ज दाखल करू शकता. सक्षम न्यायालयाकडून तुम्ही घटस्फोट घेतल्याशिवाय तुमचा घटस्फोट कुठेही मंजूर होत नाही.
कुठल्याही ऑफिसला किंवा कुठल्याही कार्यालयामध्ये किंवा नोटरी करून स्टॅम्प आधारे तुम्ही घटस्फोट घेऊ शकत नाहीत, कारण असा घटस्फोट घेणं हे बेकायदेशीर असतं. आणि घटस्फोट घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कोर्टामध्ये अर्ज दाखल करावा लागतो. तो अर्ज दाखल करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कोर्टाने ज्यावेळेस घटस्फोट मंजूर होईल त्यावेळेस तुमचा घटस्फोट होत असतो. त्यामुळं विनाकारण कुठल्याही प्रकाराला बळी न पडता, स्टॅम्पवर घटस्फोट न घेता कायद्यानुसार तुम्ही जर घटस्फोट घेतला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही, पतीला अडचण येत नाही किंवा पत्नीला अडचण येत नाही. अशा प्रकारचा घटस्फोट घेणं हेच पुढं आपल्याला ज्या अडचणी येणार आहेत त्या अडचणी म्हणजे त्या त्यामध्ये आपल्या अडचणी टाळता येतात. नाहीतर बऱ्याच वेळा असं होतं की लोक घटस्फोट कोर्टाबाहेर घेतात आणि त्याच्यानंतर त्यांना मोठमोठ्या अडचणीला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं. तर अशा प्रकारे हा mutual divorce आपल्याला मेहरबान कोर्टामध्ये जॉईंटली तुम्ही ॲप्लिकेशन दाखल करून तुम्हाला घेता येतो. मित्रांनो, mutual घटस्फोट घेणं ही अतिशय फास्ट प्रोसिजर आहे, साधी प्रोसिजर आहे. यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही, तुम्ही सहजासहजी यामध्ये घटस्फोट घेऊ शकता. तर मित्रांनो, ही होती माहिती mutual घटस्फोटाबाबतची, म्हणजे section तेरा बी hindu marriage act एकोणीसशे पंचावन्न बद्दलच्या घटस्फोटाची. मित्रांनो, या घटस्फोटाच्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटलं किंवा तुम्हाला सेपरेट घटस्फोटचं ॲप्लिकेशन दाखल करायचं आहे का, याबद्दलच्या तुमच्या जर काही शंका असतील तर शंका कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.